नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. आज एक भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान नेवरी या ठिकाणी पार पडत आहे आणि या ठिकाणी आपणा सर्वांचा आवडता दशम हिंद केसरी bakasur मित्रांनो मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मैदानाचे लॉट मैदानामध्ये लाईव्हमध्ये चालू आहेत आणि थोड्या वेळामध्येच मैदानाला सुरुवात देखील होईल. पहिले 5 गट मित्रांनो लाईव्ह लॉटचे पुरले आहेत आणि पहिले 5 गट थोड्या वेळामध्ये आपल्याला खाली पळताना दिसणार आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो bakasurच्या नावाने जवळपास 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो मोहिल शेठ धुमाळ यांचा घरचा साज bakasur आणि साम्राज्य हे दोघेही या नेवरीतील मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. आणि bakasurची एक चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1 वरती मोहिल शेठ यांच्या नावाने निघालेली आहे. आणि दुसरी एक चिठ्ठी आहे ती मित्रांनो गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2वरती ती मोहिल शेठ आणि वजीर 916 या दोघांच्या नावानं मित्रांनो निघालेली आहे. त्याच्यामुळे वजीर 916 आणि bakasur ही एक अतिशय जबरदस्त पळणारी गाडी मित्रांनो. जेव्हा जेव्हा पळाली त्यावेळेस गुलालाची मानकरी ठरली. अशी एक टॉपची जोडी तुम्हाला आज देखील या नेवरीच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. वजीर देखील मित्रांनो पब्लिकने ठाम पळणारा बैल तुम्हाला माहीत असेल. आणि अशी एक जोडी तुम्हाला या गट क्रमांक 5मध्ये मित्रांनो पळताना दिसेल. साम्राज्य देखील त्या मैदानात दाखल आहे आणि कारोंडीकरांचा चिक्या घोटचा सर्जा देखील मित्रांनो त्या ठिकाणी आहे. सुंदर बॉस फक्त मित्रांनो भोरच्या मैदानामध्ये गेलेला आहे, त्या ठिकाणी सुंदर पळताना तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो या गट क्रमांक 5मध्ये तुम्हाला तो पळताना दिसेल.